आग या धनगराची बाणी, आग या धनगराची बाणी, आग या धनगराची बाणी. सांगून तिच्या कानी, सांगून तिच्या कानी, म्हणे होती का माझी राणी, म्हणे होती का माझी राणी. आग गालात पाहून हसला ग देवा, गालात पाहून हसला, गालात पाहून हसला ग देवा, गालात पाहून हसला. अग धनगरवाड्यात घुसला ग देवा, धनगरवाड्यात घुसला, धनगरवाड्यात घुसला ग देवा, धनगरवाड्यात घुसला. काय ताकद भाकर झाला बानूचा चाकर, काही ताकद भाकर झाला बानूचा चाकर. तिची राखी तो मेंढर ना, तिची राखी तो मेंढर. अग घरात जाऊन बसला ग, तिच्या घरात जाऊन बसला. आणि मग कसं मुरळीबाई, अगं धनगर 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 वाड्यात घुसला, धनगर वाड्यात घुसला, धनगर वाड्यात घुसला ग देवा, धनगर वाड्यात घुसला. आगे भयान माळावर, आगे भयान माळावर, काय दिसत या पांढर. आग मेंढर मेंढर ना बाना बाईची मेंढर, मेंढर मेंढर ना बाना बाईची मेंढर. अग मेंढर मेंढर ना बाना बाईची मेंढर, मेंढर मेंढर ना बाना बाईची मेंढर. हे गुण बाबा मेंढरा चराती, अग गुण बाबा मेंढरा चराती.
अगं घेऊन काठी हातामध्ये बानू माग माग फिरती. अगं घेऊन काठी हातामध्ये बानू माग माग फिरती. अगं गिरणा नदीला पाणी पिण्यात गोकर. अगं गिरणा नदीला पाणी पिण्यात गोकर. मेंढर मेंढर बानाबाईची मेंढर, मेंढर मेंढर बानाबाईची मेंढर. मेंढर मेंढर बानाबाईची मेंढर, मेंढर मेंढर बानाबाईची मेंढर. हो बानू धनगरातील काशी लाखामध्ये एक. बानू धनगरातील काशी लाखामध्ये एक. सावळी दिसाया नाजूक, सावळी दिसाया नाजूक. करी मेंढ्याची देखरेख, करी मेंढ्याची देखरेख. अगं डगमग डगमग सारे भक्ती धनगर, डगमग डगमग सारे भक्ती धनगर. अगं मेंढर मेंढर बानाबाईची मेंढर, मेंढर मेंढर बानाबाईची मेंढर. हो मेंढर मेंढर बानाबाईची मेंढर, मेंढर मेंढर बानाबाईची मेंढर. का म्हणले महाराज, या ठिकाणी असा जागरण गोंधळ मांडला म्हणले. का म्हणले महाराज, या ठिकाणी असा जागरण गोंधळ मांडला. या ठिकाणी म्हणले ही बाई नाचायली कोण आहे म्हणले महाराज?
हो.
या ठिकाणी म्हणले ही बाई नाचायलेली कोण आहे म्हणले महाराज?
ही बाई?
हा.
ही बाई मुरुळी आहे.
ही
मुरुळी.
कोण आहे म्हणले? आ हो म्हणले महाराज कचीवाले. या ठिकाणी म्हणले कोण आहे म्हणले महाराज? हा, हिला काय म्हणतात म्हणले? हा, काय म्हणायचं म्हणले हिला? या मामाला विचार काय म्हणायचे. मामा मगापासून बघायला. या मामाला विचार काय म्हणायचं. या मामाला धोत्रावाले होतो, याला विचार. या मागापासून बघायला त्याला बी कळायला पाहिजे नाही ही बाई कोण आहे तर. या त्याला घ्या, वळा वळा मुरळीबाई घ्या त्याला एकदा. मुरळीबाई घ्या त्याला एकदा. का म्हणलं मामा? या ठिकाणी ही बाई मागापासून नाचायली, ही कोण आहे म्हणले? कोण आहे ही बाई का पोरगी आहे? बाई का पोरगी? हा, अरे हिच्या गळ्यात हाय का बघ ना काय म्हणले. हिला काय म्हणतात म्हणले? हा, हिला म्हणायचं देवाची देवदाशी. आणि हिनं कुठं कुठं केली काशी म्हणले, झाली देवाची देवदाशी. कशी म्हणले? हिला खंडेरायाची मुरळी म्हणायचं म्हणले. वा का म्हणले मुरळी बाई? या ठिकाणी तुम्ही खंडेरायाच्या मुरळी कशी झालात म्हणले वा, कळायला पाहिजे म्हणले. मुरळीबाई तुम्ही खंडेरायाच्या मुरळी कशा झालात म्हणले वा. तुम्ही खंडेरायाच्या मुरळी कसं झालात म्हणले. या इकडे. या ठिकाणी म्हणले भोळ्या भक्ताला कळायला पाहिजे की खंडेरायाच्या मुरळी कशा झाल्या म्हणले वा. मुरळीबाई तुम्ही या खंडेरायाच्या मुरळी कशा झालात म्हणले वा.
तसंच म्हणले बालाजीराव चव्हाण यांनी 21 रुपयाचा पाऊल दिला देवीच्या आणि खंडेरायाच्या नावाला, आणि त्यांचं म्हणणं आहे या देवीच्या दरबारामध्ये आमच्या नावाचा उद्धार व्हायला पाहिजे. अरे शांता गेली, शालू गेली, आता कुणाचं नाव? अरे शांता गेली, शालू गेली, आता कुणाचं नाव? या बालाजी भाऊन पाऊल दिलाय राव, भाऊन पाऊल दिलाय राव, पाऊल दिलाय राव, भाऊन पाऊल दिलाय राव, पाऊल दिलाय राव, भाऊन पाऊल दिलाय राव. ओ शांता गेली, शालू गेली, आता कुणाचं नाव? शांता गेली, शालू गेली, आता कुणाचं नाव? ओ पाऊल दिलाय राव, बालू भाऊन पाऊल दिलाय राव, पाऊल दिलाय राव, बालू भाऊन पाऊल दिलाय राव, पाऊल दिलाय राव, बालू भाऊन पाऊल दिलाय राव. जिवंताच्या लेखान राजाच्या बाळाना, आई वडील पुण्यवान त्यांचा लेक करी दान. पैसा पाऊल पावला देती देवीच्या नावाला. पैसा पाऊल पावला देती अंबाच्या नावाला. आई राधा राजा, आई राधा राजा.
असं म्हणले महाराज, म्हणले मला बी आता नाचून नाचून लय कंटाळा आला म्हणले बा. मला वाटायला आता हिला वाघ्या दुसराच करून द्यावा. मला बी लय कंटाळा आलाय. मला तर हे वाटायलंय चांगला खात्या पित्या करता दिसायला. हे मोबाईल घेऊन बसलेला. हो का म्हणले महाराज, जर म्हणले आपण एखादी गाय म्हैस घेतली तर आपल्याला विकायची म्हणलं तर आपण खात्या गव्हाणीला घालतो, खात्या गव्हाणीला. तसं म्हणले ही मुरळीबाई आपल्या संग 2-4 वर्षाने, बरोबर आहे का नाही? तर तिला चांगलं खात्या पित्या घरचं बघून द्यावं लागेल का नाही? मला तर तेच दिसायला बघ, तेवढंच खात्या पित्या घरचं, बरोबर आहे का नाही? त्याला या घेऊन मग.
राजा पुन्हा करा.